राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात पक्षाचे प्रदेश सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून मोठ्या प्रमाणात तरुण पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. अजित पवार यांच्याकडे सत्तेची सूत्रे आल्यापासून तरुण तसेच महिला कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षामध्ये प्रवेश करण्याचं चित्र आहे. बदलापूर शहराचे शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली होत असलेला पक्षप्रवेश आगामी होणाऱ्या निवडणुकींवर चांगला परिणाम करणार असल्याचे आशिष दामले यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांचा आदर्श घेऊन शहरातील पदाधिकारी पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न करत असल्याचे प्रभाकर पाटील यांनी म्हटले आहे.
नक्कीच गेल्या अनेक दिवसांमध्ये पक्ष संघटना वाढावी यासाठी आम्ही सगळेच जण प्रयत्न करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवनियुक्त शहर अध्यक्ष प्रभाकरजी पाटील त्यांच्या नेतृत्वात पण खूप चांगलं काम चालू आहे आणि महिला अध्यक्ष प्राचीताई असतील, युवक अध्यक्ष विनय असेल, हे सगळेच जण खूप चांगलं काम करतायत. पक्षात एक नवी आपण पाहिलं तर मागे जी आमची बैठक झाली त्या बैठकीनंतर अजून ऊर्जा येऊन सगळेच जण कामाला लागलेले आहेत. प्रत्येकजण आपापल्या विभागातलं आपापल्या ठिकाणी लोकांच्या प्रश्न सोडवत आहेत, लोकांची कामं करतायत आणि ज्या वेळेस एखादा पक्ष हे लोकांसाठी धावून जातो, लोकांची कामं करतो, तेव्हा निश्चितपणे त्या ठिकाणची लोकं ही पक्षाशी जोडली जातात. त्याच पद्धतीने आम्ही लोकं जोडण्याचं काम करतोय आणि जास्तीत जास्त लोकांना राष्ट्रवादीचे विचार त्या ठिकाणी आमच्या एकरूप करून पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. पुढच्या काळात अजून जास्त त्या ठिकाणी पक्षप्रवेश होतील, पण हा राष्ट्रवादीचा प्रचार आणि प्रसार हा संपूर्ण बदलापूर शहरात वेगाने होतो.
मग आज आपल्या आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची जी आज काम करण्याची जी पद्धत आहे, सकाळी 5:30 ते 6 वाजल्यापासून अजितदादा लोकांच्या काम कसं होईल याच्यासाठी लवकरच उठून ते काम करण्याची सुरुवात करतात आणि अख्खा दिवस ते काम करतात. तसंच आमच्या बदलापूर शहरात आशिष दामले यांच्या नेतृत्वात आज बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. आम्ही एक सामाजिक काम कुठली निवडणूक न डोळ्यासमोर न ठेवताना येणारा प्रत्येक माणूस आमच्याकडे कुठलंही काम घेऊन येवो तर आम्ही ते काम करण्याचा खूप जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आणि एक राष्ट्रवादी पक्षाचा एक जबाबदार व एक मी शहराध्यक्ष म्हणून मी एक सांगतो, आम्ही याच्यापुढे असेच चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील आणि इतर पक्षातले चांगले चांगले कार्यकर्तेही दोन आता आघाडी शिवसेना ते भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, असे बरेच पक्षातले कार्यकर्ते आमच्या लवकरात लवकर या निवडणुकीपर्यंत येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत चांगले चांगले कार्यकर्ते आमच्या पक्षात सामील होतील, मी एवढं सांगू शकतो.
आज बदलापूरमध्ये राष्ट्रवादीची ज्याप्रमाणे झपाट्याने प्रगती होत आहे, ती प्रगती बघता आज दादांचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालावर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा उमटत आहे का, असं त्यांना वाटतंय का वृद्धांपासून ते ज्येष्ठांपासून सर्वच वयोवर्गातल्या मुलांमुलींपर्यंत का बाबा आपलं जर काही कोणी करू शकेल तर ते दादाच करू शकतील. आणि ह्या अनुषंगाने तरुणांमध्ये असू दे किंवा महिलांमध्ये असू दे, ज्येष्ठांमध्ये असू दे, ह्या पक्षप्रवेशांना जोरदार बदलापूरमध्ये सुरुवात एक प्रकारे झालेली आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.